नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्येष्ठ अभिनेते सुधीर ज्येष्ठ अभिनेते सुधीर जोशी यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी रंगभूमी आणि चित्रपटातील चतुरस्र अभिनेते सुधीर जोशी यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मुंबईत झाला. सुधीर जोशी यांनी मुंबईच्या कीर्ती कॉलेजमधून अर्थशास्त्रामध्ये बी ए केलं होतं. अभिनयाकडे वळण्याआधी ते मुंबईतल्या ब्लॅकी अँड सन्स या प्रशासन संस्थेत विपणन अधिकारी होते. सुधीर जोशी यांच्या निधनानंतर ते करत असलेल्या Matichya Chuli या चित्रपटातील त्यांची अर्धवट राहिलेली भूमिका अभ्यंकर यांनी पूर्ण केली होती. सुधीर जोशी यांचे चौदा डिसेंबर दोन हजार पाच रोजी निधन झालं. मराठी सिनेसृष्टीतील दिवंगत अभिनेते सुधीर जोशी हे त्यांच्या भूमिकेतून आजही प्रेक्षकांच्या आठवणीत आहेत. सुधीर जोशी मराठी चित्रपटसृष्टीत प्रसिद्ध होतेच, परंतु इंग्रजी नाटकांमध्ये त्यांचं नाव लोकप्रिय होतं. त्यामुळे सुधीर जोशी आणि बॉलिवूड अभिनेते बोमन इराणी यांच्यातील मैत्री फार कमी लोकांना माहीत होती. बोमन इराणी यांनी सुधीर जोशी यांच्याबद्दल आठवणी सांगितल्या. बोमन आणि सुधीर यांच्यात मैत्रीपलीकडचं नातं होतं, असं बोमन म्हणाले. I am not Bajirao या नाटकाची आजही चर्चा केली जाते. सुधीर जोशी आणि बोमन इराणी यांनी या नाटकात एकत्र काम केलं होतं. सौरव पंत यांच्यासोबत गप्पा मारताना बोमन यांनी अनेक आठवणींना उजाळा दिला. सुधीर जोशी यांच्याकडून खूप शिकता आलं. माझ्या डोक्यात काय विचार सुरू आहेत हे त्यांना माहीत असायचं आणि त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे हे मला समजायचं, असं बोमन म्हणाले. सुधीर जोशींना मुलं नव्हती, त्यामुळं त्यांनी त्यांच्या घरच्या सत्यनारायणाच्या पूजेला बोमन आणि त्यांच्या पत्नीला बसवलं होतं, असा एक किस्सा त्यांनी सांगितला. माझ्यावर नव्हे तर माझ्या पत्नीवर सुधीर यांचं वडिलांप्रमाणे प्रेम होतं. आम्ही त्यांच्या कुटुंबाचा एक भाग बनलो होतो, असं बोमन इराणी यांनी सांगितलं. मैत्रीचं उदाहरण देताना लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, महेश कोठारे, सचिन पिळगावकर यांच्याबद्दल नेहमी बोललं जातं. पडद्यावर त्यांची ही मैत्री नेहमी प्रेक्षकांना भावली. मात्र पडद्यामागेही त्यांच्या मैत्रीचे अनेक किस्से आहेत, जे आजवर कानावर आले आहेत. पण अशोक सराफ यांच्या आयुष्यातील सच्चा मित्र नेमका कोण आहे याबद्दल स्वतः अशोक सराफ यांनी दोन स्पेशल या कार्यक्रमात भाष्य केलं होतं. त्यांच्या मित्राची आठवण काढत त्यांनी त्या व्यक्तीचं कौतुक केलं. अशोक सराफ यांचा खरा मित्र दुसरा तिसरा कोणी नसून अभिनेते सुधीर जोशी आहेत. चित्रपटसृष्टीतील विनोदाची स्किल हुबेहूब पेलणारा अभिनेता म्हणजे सुधीर जोशी. अशोक सराफ यांना सुधीर जोशी यांचा फोटो दाखवण्यात आला, तेव्हा त्यांनी सुधीर यांच्याबरोबरच्या मैत्रीबद्दल सांगितलं. अशोक सराफ म्हणाले, माझ्या आयुष्यात भेटलेला सगळ्यात सच्चा खरा मित्र. मराठी सिनेसृष्टीत याच्यासारखा कमालीचा अभिनेता फार अभावाने पाहायला मिळतो. उत्तम विनोदशैली त्याच्याजवळ होती. कोणत्या वेळेला काय बोलेल याचा थांगपत्ता लागत नसायचा. आणि मला कोणाच्याही विनोदावर तसं फार कमी हसायला येतं. फार कमी जण असे असतील ज्यांच्या विनोदावर मला हसू येतं. त्यापैकी एक नाव म्हणजे सुधीर जोशी. अगदी खळखळून हसवणारा अभिनेता म्हणजे सुधीर. जास्तीत जास्त वेळ मी त्याच्यासोबत शेअर केला. माझ्या आयुष्यात मी स्वतःहून फोन करून गप्पा मारेन असा एकमेव मित्र म्हणजे सुधीर होता.
अगदी आम्ही तासनतास बोलायचो. मी नेहमी त्याला जाड्या बोलायचो. मी जाडा असूनही मी त्याला जाड्या बोलायचो. पण जेव्हा सुधीर आम्हाला सगळ्यांना सोडून गेला तेव्हा कुठेतरी माझ्याबरोबर असणारी विनोदाची साथ लंगडी झाली. कारण या माणसाची श्रेष्ठता अशी आहे की विनोदी नटाला काय करावं ते कळतं, पण मी हे करणार नाही, हे करायचं नाही हे सांगणारा हा नट होता. बनवा बनवीमधील आमचे सीन अगदी पाठ झाले होते. पहिल्यांदा या सिनेमात सुधीरनं काम केलं. त्याआधी त्यांनी कधीही सिनेमात काम केलं नव्हतं. पण काम असं केलं की कोणालाही पाहून वाटेल जवळजवळ शंभर सिनेमे याआधी त्यांनी केले असावेत आणि हीच खासियत सगळ्यात महत्त्वाची होती. स्टेजवर जेव्हा त्यानं काम करायला सुरुवात केली तेव्हापासून मी त्याला जवळून पाहिलं आणि मला असे नट फार आवडतात जे शून्यातून काहीतरी निर्माण करतात. शून्यातून मी कोण आहे हे तयार करणाऱ्यांपैकी हा एक नट होता. सुधीर माझा अत्यंत लाडका मित्र आणि त्याला मी विसरू शकत नाही. माझा व निवेदिताचा असा एकही दिवस जात नाही मला त्याची आठवण आली नसावी. हा कायम माझ्या मनात राहील. नोव्हेंबर इसवी सन दोन हजार पाचमध्ये हसता हसता या नाटकाच्या बँकॉक दौऱ्यादरम्यान जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्यावर बँकॉक येथे बायपास शस्त्रक्रिया करण्यात आली होती. तेथून परतल्यानंतर चौदा डिसेंबर दोन हजार पाच रोजी त्यांना पुन्हा हृदयविकाराचा झटका आला. शिवाजी पार्क येथील हॉस्पिटलमध्ये नेत असताना त्यांचं निधन झालं. या सुमारास Matichya Chuli हा जोशी यांचा अभिनय असलेला चित्रपट याचं चित्रीकरण सुरू होतं. सुधीर जोशी यांच्या निधनानंतर या भूमिकेचं उरलेलं काम अभिनेते आनंद अभ्यंकर यांनी पूर्ण केलं.